चंद्रपूर जिल्हा हा वाघांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. मात्र चंद्रपुरात गेल्या काही दिवसांपासून वाघाचे हल्ले वाढलेत. मानव आणि वन्यजीव यांच्यातील अंतर्गत संघर्ष कमी व्हावा, वाघांची दहशत संपावी आणि जंगललगतच्या गावात राहणाऱ्या ग्रामस्थांना निर्भय आणि सुरक्षित जीवन जगता यावं या उद्देशाने वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या मार्गदर्शनात वनविभागाने अनेक उपक्रम राबवले. यात नवीनतम असा उपाय म्हणजे आर्टिफिशियल इंटेलिजन्सच्या मदतीने उभी केलेली आभासी भिंत. तंत्रज्ञानाचा वापर किती कल्पक आणि सकारात्मकरित्या केला जाऊ शकतो याचं हे उत्तम उदाहरण आहे. वनांच्या लगत असलेल्या गावाच्या भोवताली काही ठराविक अंतरावर जेथे वाघ, बिबट्या किंवा अस्वल यासारख्या हिंस्र प्राण्यांचा वावर असतो, अशा ठिकाणी या उपक्रमाचे नियोजन केले गेले आहे. एका विशिष्ट खांबावर IoT तंत्रज्ञानाने सुसज्ज असा कॅमेरा सेट करून ठेवला जातो. या कॅमेऱ्याच्या कक्षेत येणाऱ्या प्रत्येक प्राण्याचे फोटो हा कॅमेरा सातत्याने घेत राहतो. मिळवलेल्या प्रतिमेची उपलब्ध डेटाबेसशी तुलना करून वाघ आणि इतर हिंस्र प्राण्यांना ओळखण्यासाठी मशीन लर्निंग अल्गोरिदमचा वापर यात केला जातो. वाघ दिसल्यास वन अधिकाऱ्यांसाठी ईमेल आणि संदेशांच्या रूपात अलर्ट तयार केले जातात. याचवेळी गावकऱ्यांना सावध करण्यासाठी सायरन वाजतो, जेणेकरून सावध ग्रामस्थ सुरक्षित ठिकाणी जाऊन पुढे होणारा मनुष्य आणि वन्यप्राणी संघर्ष टाळू शकतील. ही आभासी भिंत प्रणाली वास्तविक जगातील आव्हानांना सामोरं जाण्यासाठी तंत्रज्ञान कसे वापरले जाऊ शकते याचं उत्कृष्ट उदाहरण आहे. मानव वाघ संघर्षाचा धोका कमी करण्यासाठी, मानव आणि वन्यजीव दोघांच्याही सुरक्षिततेची खात्री करण्यासाठी ही प्रणाली मदत करते आहे. एवढंच नव्हे तर या प्रणालीद्वारे घेतलेल्या प्रतिमा वाघांच्या हालचालींचा मागोवा घेण्यासाठी सुद्धा वापरल्या जाऊ शकतात. यात वनविभागाला व्हेलियान सोल्युशन या तंत्रज्ञान क्षेत्रातील कंपनीची मोलाची साथ लाभली आहे. या प्रकल्पाला ग्रामस्थांकडून देखील चांगला प्रतिसाद मिळाला आहे. ही व्हर्च्युअल वॉल वाघांच्या नैसर्गिक अधिवासाचे रक्षण करतानाच लोकांच्या सुरक्षिततेची खात्री देत 24 तास आणि 365 दिवस सुसज्ज अशी उभी असणार आहे. वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांच्या कल्पक नेतृत्वातून साकार झालेला हा प्रकल्प मानव वाघ संघर्षाच्या समस्येचे निराकरण करण्याच्या दिशेने एक महत्त्वपूर्ण पाऊल आहे, हे मात्र नक्की.